मुरबाड तालुक्यातील हेदवली गावातील सामाजिक कार्यकर्ते मधुकर अण्णा देसले यांची मुलगी मनाली मधुकर देसले यांची नुकतंच महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागात कालवा निरीक्षक या पदावर निवड झाली आहे. त्याबद्दल त्यांचे संपूर्ण ठाणे जिल्ह्यात आणि मुरबाड तालुक्यातून अभिनंदन होत आहे. जलसंपदा विभाग अधीक्षक अभियंता तथा परिमंडळीय अधिकारी, दक्षता पथक, पाटबंधारे विभाग, मुंबई परिमंडळ ठाणे अंतर्गत गट ब अराजपत्रित व गट क सरळ सेवा भरती 2023 अन्वये त्यांची निवड झाली आहे. या निवडीबद्दल टोकावडे विभागात तसेच मुरबाड तालुक्यात त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. भरत दळवी, युवा विकास मंच, मुरबाड विधानसभा यांच्या वतीनेही त्यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.